नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाउजवरून मेजरमेंट कसं घ्यायचं आहे ते बघणार आहोत. बघा, हेवी साईजचं ब्लाऊज आहे, हे खूप मोठ्या साईजचं ब्लाऊज आहे आणि त्याची कटोरी पण तुम्ही बघू शकतायत, खूप मोठी आहे. हे कटोरीचं ब्लाऊज आहे. याचं मेजरमेंट आपल्याला ब्लाउजवरून कसं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये किती ऍड करायचे आहे, किती मायनस करायचे आहे, हे सगळ्या गोष्टी आपण आता आपल्या याच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. तर बघा, इथे माझं एक ब्लाऊज आलेला आहे, क्लायंटचं ब्लाऊज आहे हे आणि हे मापासाठी आलेलं आहे. याच्यानुसार मला ब्लाऊजचं कटिंग पण करायचं आहे. तर आज आपण इथे फक्त माप कसं घ्यायचं आहे ते बघणार आहोत. या अगोदर माप घेण्या अगोदर मला तुम्हाला काही गोष्टी सांग दाखवायच्या आहेत मैत्रिणींनो. काही ब्लाऊज मी स्टिच केलेले आहेत तर ते मी तुम्हाला दाखवू इच्छिते. बघा, हे सिंपल ब्लाऊज आहे, कटोरीचं ब्लाऊज आहे, हे सिंपल असं साधं डेली यूजचं ब्लाऊज आहे. हे बघा कटोरीचं ब्लाऊज, याची बॅक साईड पण बघा तुम्ही, राऊंडमध्ये गोल आलेला आहे एकदम. हे बघा, गोल एकदम व्यवस्थित असा आलेला आहे, फिनिशिंग पण खूप छान आलेली आहे. सेम असंच एक हे दुसरं एक डेली यूजचंच ब्लाऊज आहे, डेली यूज साडीचं ब्लाऊज आहे, परंतु याचा कलर मला खूप आवडतो. ब्ल्यू कलर माझा फेवरेट आहे, म्हणजे नेव्ही ब्ल्यू हा जो कलर आहे मला खूप आवडतो. बघा, याच्यावरती ही जी लेस आहे एकदम उठून दिसत आहे. लेस लावल्यामुळे ब्लाऊजचा लुक बदलून जातो, काहीसा वेगळा दिसायला लागतो. तर बघा, हे अशा प्रकारचं एक डेली यूजचा अजून एक ब्लाऊज आहे. अजून एक आहे एक ब्लाऊज जे सिंपल आहे, फोर टक्सचं ब्लाऊज आहे हे ब्लॅक कलरमध्ये. हे बघा, फोर टक्स ब्लाऊज घेतलेला आहे मी हे. याचे टक्स बघा, हे अशा पद्धतीने मी केलेले आहे. हे बघा, हे जरा वेगळ्या पद्धतीचे फोर टक्स मी घेतलेला आहे आणि याला नेटची स्लीव्ज अटॅच केलेली आहे. तर बघा, हे ब्लाऊज आपलं झालेलं आहे एक. आणि याला मी गळ्याला जे आहे तर बघा, इथे गळा जो आहे तो मी कॅनव्हास लावून आणि मग गळा तयार केलेला आहे. बॅक साईड पण बघूयात. बॅक साईडचा गळा बघा किती छान दिसतोय, एकदम सुंदर दिसतोय बॅक साईडचा पण गळा. हे बघा, तर बघा गळ्याची जी फिनिशिंग आहे ती एकदम छान आलेली आहे. ही अशा पद्धतीने गोल राऊंडमध्ये इथे फिनिशिंग जी आहे ती एकदम छान दिसते. तर बघा, हे अशा पद्धतीचे इथे शेप बघा त्याचा गोलमध्ये एकदम छान दिसत आहे. ठीक आहे, याच्यानंतर अजून एक ब्लाऊज आहे, हे आहे प्रिन्सेस कटचं, पुढून एकदम प्लेन आहे आणि बॅक साईडने बघा अशा पद्धतीची वर्क होतं. हे साडीवरच ब्लाऊज आहे.
साडीवरचं ब्लाऊज आहे हे पण, आणि याला बॅक साईडला मी अशा पद्धतीने वर्क घेतलेला आहे आणि तिथे मी राऊंडमध्ये गळा घेतलेला आहे. बघा, हा राऊंड शेपमध्ये गळा आहे आणि याची फ्रंट बाजू आहे, हुक जे आहे ते बॅक साईडला आहे आणि फ्रंट बाजू जी आहे ती प्रिन्सेस कटमध्ये घेतलेली आहे. पुढचा पण जो गळा आहे तो आपला राऊंडवालाच आहे, हे बघा. तर अशा पद्धतीचे हे जे ब्लाऊज आहे ते मी स्टिच केलेले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला पण जर ब्लाऊज कोर्स करायचा असेल तर आमचा ॲप आहे दीप्स कोचिंग नावाचं, प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही चेक करू शकताय. त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे आणि तिथे जाऊन तुम्ही लिंकला टच करून ॲप जे आहे ते डाउनलोड ओपन होऊन जाईल तुमच्या पुढे आणि ते तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकतायत आणि मग तिथून तुम्हाला हवे ते कोर्सेस घेऊ शकतायत. आमचे जे कोर्सेस आहेत मैत्रिणी ते अगदी छोट्याशा किमतीच्या आहेत, बिलकुल तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमीमध्ये आमचे कोर्सेस असतात. तर तुम्हाला जर कोर्सेस करायचे असतील तर तुम्ही ॲप डाउनलोड करून ॲपमधून कोर्सेस घेऊ शकतायत. रेकॉर्डेड क्लासेस पण असतात आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपले लाईव्ह क्लासेस पण राहणार आहेत, तर त्याची पण माहिती तुम्हाला मिळून जाणार आहे. तर बघा, आता आपला मेन जो व्हिडिओ आहे तो आहे आपल्या ह्या ब्लाऊजच्या मापासाठी. ठीक आहे, तर ब्लाऊजचं माप कसं काढायचं आहे हे आपण बघणार आहोत. तर ब्लाऊजचं माप काढताना सगळ्यात अगोदर तर आपल्याला घ्यायची आहे उंची. कालच्या आणि परवाच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं, परवा मी आपण मी तुम्हाला दाखवलं होतं की अंगावरून माप कसं काढायचं आहे, स्वतःचं स्वतःचं मेजरमेंट कसं घ्यायचं आहे आणि अंगावरून माप घेऊन कशा पद्धतीने पॅटर्न काढायचं हे पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. ठीक आहे, आता बघा, बऱ्याचशा महिलांचा प्रश्न असतो की ब्लाऊजवरून माप कसं काढायचं आहे, तर त्यांना समजत नाही ब्लाऊजवरून मोंढा कसा घ्यायचा आहे, शोल्डर कसं घ्यायचं आहे, मुंढ्याचं माप कसं घ्यायचं आहे, किती प्लस करायचे किती मायनस करायचे, तर ते आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सर्व काही डिटेलमध्ये बघणार आहोत. ते बघा, सगळ्यात अगोदर घ्यायची आहे आपल्याला बॅक साईडची उंची. तर उंचीसाठी आपल्याला ब्लाऊज जे आहे ते असं ठेवायचं आहे. आता बघा, इथे उंची जी आहे ती मी इथून मोजणार आहे, शोल्डरपासून इथपर्यंत मोजणार आहे. ठीक आहे, तर शोल्डरला मी असा टेप पकडला, शोल्डरपासून अजिबात ओढायचा नाहीये, कपडा आपला बिलकुल ओढला नाही गेला पाहिजे. तर बघा, आता इथे शोल्डरपासून मी इथपर्यंत उंची घेतलेली आहे चौदा इंच, याच्यामध्ये मी एक इंच प्लस करणार आहे. लक्षात ठेवा, जी काही उंची येत असेल त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच प्लस करायचे आहे. आता गळा पण मोजायचा आहे, तर गळा मोजण्यासाठी काय करायचं आहे, हाफ इंच वरती सोडून द्यायचे. बघा, हा जो हाफ इंच आहे हा मी वरती सोडून दिलेला आहे. हाफ इंच वरती सोडून दिल्यानंतर इथे आपल्याला दहा इंचाचा गळा घ्यायचा आहे. म्हणजे बघा सरळ आपला टेप ठेवायचा आणि जिथे आपला इथे राऊंड शेप जिथपर्यंत येतोय तिथपर्यंत आपल्याला मोजायचा आहे. म्हणजे हा जो गळा आहे तो आहे दहा इंचाचा. ठीक आहे, तुम्ही ही पण मेथड यूज करू शकताय किंवा सिंपल मेथड आहे. खाली ही आपल्याला पाट किती ठेवायची आहे, चार इंचाची पाट आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला कटिंग करायचं आहे साडेचार इंचाची, म्हणजे पाव इंच आपला इथे जाणार आहे आणि पाव इंच आपला इथे मार्जिनसाठी जाणार आहे. ठीक आहे, आता नेक्स्ट पुढचं बघूया. आता पुढचं माप घेताना पुढच्या साईडने घेणार आहे मी. पुढची जी बाजू आहे ती मला अशा पद्धतीने ठेवायची आहे. तर बघा ज्या साईडला आपले हुक असतात त्या साईडला आपल्याला घडी मोजायची असते. तर हुक माझे ह्या साईडने आहेत, तर घडी मी आता इथे मोजणार आहे. तर घडी माझी इथून ते इथपर्यंत मोजणार आहे मी आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला प्लस करायचे असतात. तर बघा इथून ते इथपर्यंत माझी जी घडी आहे ती येते साडेदहा इंच. साडेदहा इंचामध्ये मी दीड इंच प्लस करणार आहे, दीड इंच मी मार्जिन ठेवणार आहे. तुम्ही दोन इंच पण ठेवू शकता, दीड किंवा दोन तुम्ही घेऊ शकता. म्हणजे आता बघा इथे साडेदहा आले, त्याच्यामध्ये प्लस करायचे आहेत आपल्याला दोन इंच, तर माझी जी घडी आहे ती येणार आहे साडेबारा इंच. ठीक आहे, हेवी साईजचं ब्लाऊज आहे हे. मी मुद्दाम हेवी साईजचं ब्लाऊज घेतलंय कारण की खूपशा जणींना कन्फ्युजन असतं की हेवी साईजमध्ये कशा पद्धतीने माप घ्यायचं आहे. तर बघा आता इथे माझं आलेलं आहे घडी साडेबारा इंच. आता आपल्याला मोजायची आहे कटोरी. तर कटोरी जी आहे ह्या पॉइंटपासून ह्या पॉइंटपर्यंत मोजायची आहे जिथे आपली जॉईंट केलेली आहे. नेहमी जेव्हा आपण घडी मोजतो तेव्हा हुकाच्याच बाजूने मोजायची आहे. ठीक आहे, ह्या बाजूने नाही मोजायची कारण की ही जी पट्टी आहे ती एक्स्ट्रा बाहेरून लावलेली असते, त्यामुळे आपल्याला इथूनच माप घ्यायचं असतं. ठीक आहे, तर बघा आता इथे मी घेतलेला आहे सहा इंच, सॉरी इथे मी घेतलेली आहे कटोरी, तर कटोरी आलेली आहे आपली आठ इंचाची. बघा हेवी साईजचं ब्लाऊज आहे, कटोरी आहे आठ इंचाची. आता सेम हेच जर का मी अंगावरून माप घेतलं असतं तर कटोरीचा अंदाज आपल्याला आला नसता, बरोबर. त्याच्यासाठी आपण जेव्हा अंगावरून माप घेतो तेव्हा अंगावरून पण माप घ्यायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की कस्टमरला सांगायचं आहे की ब्लाऊज पण तुमचं देऊन द्या, म्हणजे आपल्याला समजतं की त्यांना कोणता कोणता पार्ट आपला किती आपल्याला घ्यायचा आहे ते. ठीक आहे, आता बघा इथे आठ इंचाची आपली ही जी कटोरी आहे ती आलेली आहे हेवी साईजमध्ये. आता नेक्स्ट गळा मोजायचा आहे, तर पुढचा गळा मी इथे मोजणार आहे. तर पुढचा गळा जो आहे तो अशा पद्धतीने मी ठेवणार आहे इथे, हे असं ठेवून आणि मग इथे मी गळा मोजणार आहे. बघा प्लेन करून घ्यायचा आहे, हा जो भाग आहे हा व्यवस्थित प्लेन करून घ्यायचा आहे. गळा मोजताना या साईडने आपल्याला मोजायचा आहे. ठीक आहे, जसं आपण मागचा गळा मोजला तसंच आपण पुढचा पण गळा मोजायचा आहे. अर्धा इंच सोडून द्यायचं आहे आणि मग टेप जो आहे तो असा सरळ ठेवायचा आहे आणि मग इथे मी गळा मोजते. तर इथे पुढचा जो गळा आहे तो आलेला आहे माझा सात इंचाचा.
ठीक आहे, सात इंच इथे गळा आलेला आहे. याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कमर घेर मोजायचा आहे. तर कमर घेर मोजताना ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत संपूर्ण राऊंड आपल्याला मोजायचं असतं. तर इथून मी घेतलेला आहे टेप, अशा पद्धतीने ह्या टोकापासून ते ह्या टोकापर्यंत मी संपूर्ण इथे राऊंड मोजून घेत आहे. तर बघा इथून हे असं, आणि हे संपूर्ण राऊंड माझा आलेला आहे एकोणचाळीस, साडे एकोणचाळीस, साडे एकोणचाळीसचं हे माझं माप आलेलं आहे कमर घेरचं. ठीक आहे, आता आपल्याला स्लीव्ज मोजायची आहे म्हणजे बाही. तर बाही जी आहे ती बाही आपल्याला अशी ठेवायची आहे. ब्लाऊज हे प्लेन असं ठेवून घ्यायचं आहे आणि मग इथून आपल्याला बाहीचं माप घेऊन घ्यायचं आहे. आता बाहीची उंची मी अगोदर घेणार आहे. तर बाहीची उंची आहे माझी पाच इंच. पाच इंच घेतल्यानंतर आता बघा, जर तुम्ही अस्तरचं ब्लाऊज शिवत असाल तर त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि जर तुम्ही साधं ब्लाऊज शिवत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. ठीक आहे, तर पाच इंचाची बाही आल्यानंतर इथे दंडघेर आलेला आहे माझा. तर दंडघेर आहे, दंडघेर आहे माझा इथे साडेसहा इंच. ठीक आहे, साडेसहा इंचाचा माझा हा दंडघेर आहे. आता बघा मैत्रिणींनो, हे ब्लाऊज याचं संपूर्ण मेजरमेंट मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला गणित काय करायचं आहे तर फक्त कमरघेर जे आहे साडे एकोणचाळीस आपला कमरघेर आलेला आहे, त्याचा चौथा भाग करायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अडीच इंच प्लस करायचे आहे. ठीक आहे, आता मेन प्रश्न येतो मोंढा किती घ्यायचा आहे, आपला जो मुंढा येणार आहे तो किती घ्यायचा आहे आणि शोल्डर किती घ्यायचा आहे. ठीक आहे, तर बघा आता इथे मुंढा मी कसा घेणार आहे, इथे मी मोजून घेणार आहे. ह्याच ब्लाऊजवरून मुंढा घ्यायचा आहे आपल्याला. हाफ इंच वरती सोडून द्यायचा आहे. हाफ इंच वरती सोडून दिल्यानंतर सरळ टेप ठेवायचा आहे आपला, जिथे आपला मुंढा आहे तिथे आपल्याला हे मोजायचं आहे. हाफ इंच मी वरती सोडून दिलंय, टेप मी असा सरळ ठेवलेला आहे आणि मग मी इथून मोजते तर इथे येते माझं साडेसहा इंच मुंढा आणि इथे परत मी जॉईंट पण दिलेला आहे ना, ह्या ब्लाऊजला जॉईंट दिलेला आहे. तर साडेसहा मध्ये मी परत अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे सात इंचाचा मी इथे मुंढा घेणार आहे. ठीक आहे, बऱ्याचशा जणींना हा हे पण कन्फ्युजन असतं की आता हे सगळं माप तर घेतलंय तर मग मुंढा कसा घ्यायचा आहे. सिंपल आहे, पुन्हा एकदा सांगते मी, वरती अर्धा इंच सोडून द्यायचे, सरळ टेप पकडायचा आपला असा आणि इथून जे काही अंतर येत असेल ते मोजून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून घ्यायचं आहे. म्हणजे आता इथे माझं हे अंतर आलेलं आहे साडेसहा, त्यामध्ये मी अर्धा इंच प्लस करून माझा जो मुंढा येतोय तो येतोय सात इंचाचा. ठीक आहे, आता शोल्डर, तर शोल्डरसाठी काय करायचं आहे, जे ब्लाऊज आहे ते आपल्याला असं ठेवायचं आहे. शोल्डरची बाजू आपल्याकडे असली पाहिजे, गळ्याची बाजू त्या साईडला असली पाहिजे. हे बघा, आता इथे जे ब्लाऊज आहे मी असं ठेवलेलं आहे, पाच इंच इथे पकडून घ्यायचं आहे, हे पाच इंच. ठीक आहे, जे अंतर आहे ते आपलं असं असं मोजून बघायचं की हे पाच इंच भरतं का. आता इथे माझं हे सहा इंच भरतंय, तर मी पाच इंच करून घेणार आहे, थोडंसं अजून जवळजवळ करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला शोल्डर किती घ्यायचे ते समजले. आता बघा इथे मी पाच इंच घेतलेला आहे. पाच इंच घेतल्यानंतर आता हे अजिबात हलवायचं नाहीये, ह्या टोकापासून ते ह्या टोकापर्यंत आपल्याला शोल्डर मोजायचं आहे. तर बघा आता ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत शोल्डर किती आलेला आहे, दहा इंच. ठीक आहे, त्याचे आपल्याला हाफ करायचे आहेत. हाफ केल्यानंतर आपण अडीच इंचाची गळ्याची रुंदी घेणार आहोत आणि अडीच इंचाचं तुम्हाला शोल्डर ठेवायचं आहे. तर बघा आता इथे अडीच इंचाचं शोल्डर आलेलं असेल, हे आपण मोजूया. हे बघा इथे अडीच इंचाचं शोल्डर आलेलं आहे. जर एखाद्या कस्टमरला जर हे तीन इंचाचं शोल्डर हवं असेल तर तुम्हाला साडेपाच इंचाचं शोल्डर ठेवायचे. ठीक आहे, जेव्हा आपण ब्लाऊजवरून माप घेतो तर तेव्हा आपल्याला अशा पद्धतीने माप घ्यायचं आहे. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजवरून माप कसं घेतलेलं आहे ते बघितलेलं आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला कटोरीचे ब्लाऊजचं पॅटर्न शिकायचे असतील तर अठ्ठावीस ते पन्नास छातीपर्यंतचं कटोरीचं पेपर पॅटर्नची जी सिरीज आहे ते आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकताय. प्लेलिस्ट पण त्याची तयार केली आहे, म्हणजे तुम्हाला त्याचे व्हिडिओ एक एक व्हिडिओ शोधायची गरज पडणार नाही. तर बघा तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकतायत आणि तिथून तुम्ही पेपर पॅटर्न शिकू शकताय. तिथे सर्व गोष्टी दिलेल्या आहेत, मुंडा किती घ्यायचा आहे, कट कटोरी कशी घ्यायची आहे, बाहीची उंची कशी घ्यायची, बाहीचं माप कसं घ्यायचं आहे, बाहीला आकार कसा द्यायचा आहे, हे सर्व मी शिकवलेलं आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती चेक करू शकतायत अठ्ठावीस ते पन्नास छातीपर्यंतचं कटोरीचं पेपर पॅटर्न. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे हे पण मला नक्की सांगायचं आहे कमेंट करून, आणि काही गोष्टी नसेल समजल्या तर त्याची पण तुम्ही मला कमेंट करू शकतायत, म्हणजे मी तुम्हाला त्याचं उत्तर देण्याचं पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर मी तुम्हाला नक्की देणार आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो, जर चॅनलवर तुम्ही नवीन आले असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये, बाजूचं बेल आयकन प्रेस करायला पण विसरायचं नाहीये, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि हो, आजचा जो व्हिडिओ आहे तो जे नवीन शिकणारे असतील, तुमचे कोणी मित्रमैत्रिणी असतील त्यांना तुम्ही शेअर करू शकता. ज्यांना कोणाला शिलाईमध्ये इंटरेस्ट असेल त्यांना तुम्ही शेअर करू शकताय. अगदी छान आणि छोट्याशा व्हिडिओमध्ये खूप साऱ्या माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या अशाच एका युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.